रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळीचा पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनीकडून पतींचे औक्षण, व्यापारासाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचं महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा देखील केली जाते आणि इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना देखील केली जाते. या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. यावर्षी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बलिप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. या दिवशी पतीचं औक्षण करत असताना एक कणकेचा दिवा आणि दोन मुटके देखील तयार करायचे आहेत. औक्षण करून झाल्यानंतर दोन मुटके जे आहेत तर ते हातामध्ये घेऊन पतीच्या डोक्यावरती, खांद्यावरती आणि पायावरती आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर घड्याळाच्या दिशेने आपल्याला तीन वेळा ओवाळून घेऊन हे जे मुटके आहेत तर एखाद्या झाडामध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. इडापिडा टळो बळीचं राज्य येवो ही प्रार्थना आपल्याला करायची आहे.